नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारत जोडो यात्रेत राहुल गांधींसोबत दिसलेली बावीस वर्षीय हिमानी नरवाल यांचा मृतदेह रोहतक बस स्टँड जवळ महामार्गाच्या कडेला एका सुटकेसमध्ये आढळलाय. काँग्रेस महिला कार्यकर्त्या हिमानी नरवाल यांच्या हत्येच्या बातमीनं केवळ रोहतकमध्येच नाही तर हरियाणामध्येही खळबळ उडाली. रोहतक जिल्ह्यातील सांपला बस स्टॉप जवळ रोहतक दिल्ली रस्त्याच्या कडेला एका बेवारस निळ्या सुटकेसमध्ये हिमानी नरवाल यांचा मृतदेह आढळला. रस्त्याने जाणाऱ्यांना सुटकेस दिसली तेव्हा त्यांनी पोलिसांना कळवलं. माहिती मिळताच पोलिसांनी सुटकेस उघडली तेव्हा त्यात मृतदेह पाहून सर्वांना धक्का बसला. हिमानी नरवाल यांचा मृतदेह सुटकेसमध्ये होता. हिमानीच्या गळ्यात स्कार्फ बांधलेला होता आणि तिच्या हातावर मेहंदी होती. हिमानी नरवालचा मृतदेह पाहून असा अंदाज लावला जात होता की कोणीतरी तिला निर्घृणपणे संपवला आहे. नंतर तिचा मृतदेह सुटकेसमध्ये बंद करून तेथे फेकून देण्यात आलाय. कोण आहे हिमानी नरवाल, जाणून घेऊया. बावीस वर्षीय हिमानी नरवाल सोनीपत मधील कथुरा गावची रहिवासी आणि गेल्या महिन्यापासून रोहतकमध्ये एकटीच राहत होती. हिमानी ही सोशल मीडियावर क्रिएटर सुद्धा आहे. तिचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हणजेच इंस्टाग्रामवर चौदा पूर्णांक सहा हजार फॉलोअर्स आहे. हिमानीचे रील्स सोशल मीडियावर व्हायरल देखील होतात. या प्रकरणात दोन मोठे आणि खळबळजनक खुलासे करण्यात आले. दैनिक भास्करच्या बातमीनुसार हिमानी गेल्या तीन दिवसांपासून बेपत्ता होती आणि ती कुणाच्या तरी लग्नात गेल्याची संभावना देखील वर्तवण्यात येत होती. म्हणूनच हिमानीच्या हातावर मेहंदी लावली होती एवढं कळतं. एवढंच नाही तर हिमानीच्या मोठ्या भावालाही सुमारे बारा वर्षापूर्वी संपवण्यात आलाय. हिमानीचे वडील शेरसिंग यांनी दहा वर्षापूर्वी स्वतःला संपवलं होतं. वडील आणि भावाच्या निधनानंतर हिमानी आई आणि धाकट्या भावासोबत दिल्लीला राहायला गेली. पण हिमानी पाच महिन्यापूर्वी रोहतकला आली आणि तेव्हापासनं तिथेच एकटी राहत होते. बातमीनुसार हिमानी तीन दिवसापूर्वी रोहतकमधील एका गावात लग्नासाठी गेली होती, जिथून ती बेपत्ता झाल्याची माहिती समोर आली होती. हिमानी नरवाल काँग्रेसची कार्यकर्ती. हिमानी ही रोहतक ग्रामीण युवक काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्ष देखील होती आणि काँग्रेसच्या धाडसी, जागरूक आणि सक्रिय कार्यकर्त्यांमध्ये देखील तिचं नाव घेतलं जातं. भारत जोडो यात्रेदरम्यान हिमानी राहुल गांधींसोबत दिसली होती. हिमानी हिने कायद्याचं शिक्षण घेतलंय. रोहतकचे खासदार दीपेंद्र हुड्डा यांच्या कार्यक्रमामध्ये हिमानी नेहमीच असायची. एवढंच नाही तर सामाजिक कार्यक्रमांमध्ये हरियाणवी लोक कलाकारांसोबत सादरीकरण करण्यासाठी देखील ओळखली जात असे. या प्रकरणात आरोपी सापडला का असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर हिमानी नरवाल या प्रकरणी haryana पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी सोमवारी ही माहिती दिली आहे. अटक केलेला आरोपी सचिन हा बहादूरगडमधील खैरपूर गावचा रहिवासी असल्याचं कळत आहे. कुटुंबाने त्याला घराबाहेर काढल्याचंही कळत आहे. हिमानीला तिच्याच घरी संपवल्याचं आरोपीने प्राथमिक चौकशीत कबूल केलं आहे. आरोपीने पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार हिमानीचा मृतदेह एका सुटकेसमध्ये तो घेऊन गेला. आरोपींचे हिमानीसोबत बऱ्याच काळापासून संबंध होते. मी हिमानीचा बॉयफ्रेंड असल्याचं त्याने सांगितलंय. तसेच हिमानी आपल्याला ब्लॅकमेल करत होती असा दावाही त्याने केलाय. आता या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. या प्रकरणातील आणखीन खुलासे समोर येणार आहे. यासह आपण इथेच थांबत आहोत. पाहत रहा Oneindia Marathi.